AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांमध्ये ज्या किल्ल्यांचे आवर्जून नाव घेतले जाते अशा मुल्हेर किल्ल्याला अज्ञात इसमाकडून आग लावण्यात आल्याची परिसरात बोललं जात आहे. याबाबत किल्ल्यासह बागलाण तालुक्यातील विविध ठिकाणी लागलेल्या आगीचे कारण उच्च पातळीवरून चौकशी करून संबंधितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी निसर्गमित्र अरुणकुमार भांबरे आणि पर्यावरण प्रेमींनी केली आहे. दिनांक 31 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास नरकोळच्या बाजूनं आग लागली असता किल्ल्याच्या पाठीमागून मोरदरा जंगल आणि किल्ल्याच्या पुढच्या बाजूला आग लागली असता सदर आगीचं रूप इतकं रौद्र होतं की यामध्ये विविध प्रकारचे झाडे, औषधी वनस्पती, लहान मोठे वन्य प्राणी, पशुपक्षी यांचं नुकसान झालंय. पाळीव जनावरांसाठी चाऱ्याची असणारी उपलब्धता सुद्धा जळून खाक झाली आहे. आग ही सोमेश्वर मंदिरापर्यंत पोहोचली होती. या आगीनं कड्यापासून तर मध्यभागापर्यंत रौद्र रूप धारण केल्यामुळे कड्यावरील दगड खाली पडत असल्यानं उपस्थित वनरक्षक ज्ञानेश्वर सोनवणे, वनमजूर गोमा सोनवणे, महारू बागुल, वसंत अहिरे, हिरामण बागुल, छोटू पवार, दीपक बागुल, वसंत कांबडी, समिती अध्यक्ष पांडुरंग कांबडी आणि स्थानिक नागरिकांना ही आग विझवण्यासाठी मोठे अडथळे येत होते. दसाणे, नरकोळ, जाखोड आणि मुल्हेर किल्ल्याला कायमच वणवा लागणं हे दरवर्षाचं झालंय. पण आजपर्यंत अद्याप एकही संबंधित दोषींवर कठोर कारवाई होत नसल्यानं शिकारी करणे, वणवा पेटवणाऱ्यांची संख्या तालुक्यामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. जंगल संपत्तीचं नुकसान होणार नाही याबाबत वरिष्ठ पातळीवरून सखोल चौकशी करून ज्यांनी असं दुष्कृत्य केलं आहे किंवा केलं असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली तरच आगामी काळामध्ये पुन्हा असे कृत्य कोणी करणार नाही अशी मागणी येथील सरपंच निंबा भानसे, माजी सरपंच पंडितराव जगताप, सहकार अधिकारी वसंतराव गवळी, सटाणा बाजार समितीचे माजी संचालक मनोहर निकम, संजय निकम, भास्कर अहिरे, काळू महाले, दीपक खैरनार यांच्यासह मुल्हेर, अंतापूर, हरणबारी, मांगीतुंगी, भिलवाडासह बागलाण तालुक्यातील नागरिकांनी ही मागणी केली आहे. या आगीमुळे साधारणतः 25 हेक्टर जंगल संपत्तीचं नुकसान झालं असून आगीचे कारण असलेले संबंधित संशयितांचा शोध घेऊन अजामीनपात्र गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचं वनपरिमंडळ अधिकारी विशाल दुसाने यांनी सांगितलं आहे.